अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, तुमचं सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर त्या अगोदर ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे अगदी अगदी मनापासून धन्यवाद. आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा, लाईक खूप कमी आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा. आणि चला तर मग जास्त वेळ न घालवता आज एक सुंदर अशी स्वामी भक्ताची कथा घेऊन आलेली आहे मी. नक्की कथा तुम्हाला आवडेल तर शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता सुंदर अशी एक कथा तुम्हाला सांगते. तर पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर नावाचे एक गाव आहे. तर ते शिवनेरीच्या पायथ्याशी आहे. तर शिवनेरीच्या पायथ्याशी असल्यामुळे तिथले वातावरण एकदम थंड आणि असे मोकळ्या हवेमध्ये ते गाव होते. तर त्या ठिकाणी निरनिराळ्या जाती धर्माचे लोकही राहत होते. तर जुन्नरजवळच्या एका वाडीवर सखू नावाची एक हरिजन बाई राहत होती. तिच्या घरची फारच गरिबी होती आणि तिला थोडीशी जमीन होती, तर तीही एका सावकारानं बळकावली होती. तर काही दिवसानंतर सखूला कुष्ठरोग झाला. भिक्षा मागायला बाहेर जायची. तिला लोक भिक्षाही देत नसायचे आणि तिला बाहेर भीक मागायला जायची लाजही वाटू लागली. कुठल्याच औषधानं हा रोग बरा होत नाही असं तिला सारे सांगत होते आणि तिला जास्त काळजी वाटत होती. एक एक दिवस चिंतेमध्ये जात होता. जुन्नरला स्वामींचा एक भक्त होता. तर सखूबाईला ते कळालं. ती त्यांना भेटायला गेली. तिनं त्यांच्या घरांच्या समोर उभं राहून हाक मारली. बाबा बाहेर आले. त्यांनी त्या बाईला घराच्या पडवीत बसवलं. तिची चौकशी केली. काय काम आहे तेही विचारलं. ती म्हणाली, बाबा हते बघा डाग, भीक मागायला जायची लाज वाटते, लई वैताग आलाय. स्वामींच्या भक्ताला गोपालरावाला तिची दया आली. त्यांची मुलं त्यांना बाबा म्हणत. सखूबाईनं बाबा म्हणूनच हाक मारली, अगदी सहजपणे. गोपालराव म्हणाले, मी काही वैद्य वगैरे नाही किंवा डॉक्टरही नाही. तेव्हा तू वैद्यांना भेट, ते देतील तुला औषध. अहो, गावच्या कारले वैद्यांनी तुम्हाला भेटायला सांगितलंय, तवा इथं आलेये. गोपालरावांनी सारं ओळखलं. सखूला अक्कलकोटला जाऊन स्वामींचं दर्शन घ्यायला पाहिजे असं गोपालरावांच्या लक्षात आलं आणि त्यांनी तिला तसं सांगितलंसुद्धा की तू अक्कलकोटला जाऊन स्वामींचं दर्शन घे. आणि तिला जाण्या येण्यासाठी गोपालरावांनी पैसे देखील दिले. सखू जुन्नरहून अक्कलकोटला आली. स्वामींची चौकशी करीत करीत स्वामींच्या मठाजवळ पोहोचली. समर्थ स्वामींना पाहून दूर उभी राहिलेली. दुरूनच तिने स्वामींना नमस्कार केला. स्वामींना तिच्या येण्याचा हेतू कळाला होता. तरीही तरीही स्वामी म्हणाले, बाई, कुठून आलात? काय काम आहे? दमलेल्या दिसता, पाणी देऊ का? बाईनं मान हलवली. सेवेकऱ्याला पाणी आणून द्यायला सांगितलं. तसं सेवेकरी झटकन गेला आणि पटकन पाणी घेऊन आला आणि ते पाणी पिऊन, थंड पाणी पिऊन त्या बाईला खूप बरं वाटलं. मग बाईनं सारी हकीकत स्वामींना सांगायला सुरुवात केली. स्वामींना तिची दया आली. स्वामींनी तिला चार घास जेवण दिले आणि तिथेच थांबायला सांगितलं. दुसऱ्या दिवशी स्वामींनी त्या बाईला एक पांढरा ठिसूळ दगड दिला आणि तिला सांगितले की रोज आंघोळ केल्यावर तो दगड उगळून त्याचा लेप सर्वांगाला चोळायचा. तर त्याप्रमाणे महिनाभर तिथेच सखूबाईंनी अक्कलकोटला मुक्काम ठोकला आणि तेथील सेवेकऱ्याला तिच्या खाण्यापिण्याचीही व्यवस्था स्वामींनी करायला सांगितली. आज्ञेप्रमाणे सखू जसं महाराजांनी सांगितलं तसं तो लेप सर्वांगाला चोळत होती. तर एक महिन्यानंतर सखूचं सर्वांग पहिल्यासारखं दिसू लागलं. स्वामींच्या कृपेचा अनुभव आल्यानं ती आनंदली. स्वामींचा निरोप घेऊन ती पुन्हा आपल्या स्वगृही गेली. सखू गावात आल्यावर तिची जमीन घेणाऱ्या सावकारानं तिची सारी जमीन तिच्या ताब्यात दिली. सखूच्या समर्थ स्वामीनिष्ठेत भर पडली यात कोणतीच शंका नव्हती. ती आता सुखाने राहू लागली होती. असं आपल्या स्वामींचा आपल्या भक्तावर पूर्णपणे लक्ष असतं आणि स्वामी आपल्या भक्ताचं रक्षण हे करतच असतात. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे भेटूया असंच एका छानशा कथेसोबत. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.